काय हिचं चाललंय मला काय कळे ना. हं? कोण होता नेमकं एवढे कॉल केले? थांब आता तिला विचारतो, विचारून सांगत नाही, तिला लपवते.
अरे तू कधी भेटतोय मला ना खरंच नाही करमत.
अय कोणाच कोणाच फोन आहे?
का आओ फोन द्या ना.
गपराय, मी रात्री सगळं पाहिलेलं आहे. दोन मिनिट थांब. कोण आहे? कोणाशी बोलते?
मैत्रीण.
मैत्रीण आहे?
हा हा नाही
मैत्रीण आहे? मैत्रीण आहे? हा पक्या मैत्रीण आहे? प्रकाश पक्या याचे याचे ना सगळं कॉल डिटेल्स पाहिले मी. आणि ऐक, तू जेवढं बोलली ना, मी रेकॉर्डिंग चालू केलेली होती.
काय?
रेकॉर्डिंग चालू केलेली होती फोनमध्ये.
पण तुम्हाला गरज काय माझ्या फोनला?
गरज म्हणजे गरज काय? तुझं तुझं लक्ष आहे का माझ्याकडे? हा काय लक्ष आहे?
हाय माझं लक्ष आणि मित्र आहे तो माझा, असं काही नाहीये.
मला मित्र चालणार नाही. मी तुला पहिले सांगितलेलं होतं, लग्नाच्या पहिले सांगितलेलं होतं, मला मित्र चालणार नाही म्हणजे नाही.
अहो पण आता आहेत, मग मी काय करू?
आहे ते विसरून जायचं. आता आपल्या लग्नाला भरपूर दिवस झाले, एक ते दीड वर्ष झालंय. आता मला मित्र नको नको नको, काहीच गरज नाही मित्रांची. तुला काय कमी पडते मला सांग.
अहो पण
मी काय बोललो तुला? मित्र नाही म्हणजे ना, मला मैत्रीण चालेल, मित्र नाही चालणार. आणि ह्याच घाणेरडं बोलणं एवढं. हा रेकॉर्डिंग ऐकली मी आणि तुला लास्ट वॉर्निंग आहे. तू जर आता ऐकलं नाही ना, माझ्यासारखं वाईट नाही कोणी बरं का. आणि मी मामा मामेला सुद्धा सांगणार आहे ही गोष्ट तुझी ना.
हे बघा, मी ऐकू नाही शकत तुमचं, नाही ऐकू शकत.
का ऐकू शकत नाही?
माझा मित्र आहे, मी बोल.
ऐक ऐकू का ऐकू शकत नाही? का ऐकू शकत नाही?
अहो माझा मित्र आहे,
तुला ऐकावं लागेल बरं का सोनाली. तुला मी प्रेमात सांगतोय, तुला मी प्रेमात सांगतोय. आता खूप झालंय, डोक्याच्या वरती गंमत गेली का? कारण मी जातो कामावरती, तुला पाठीमागे इकडे बघणार कोणी नाहीये. हा दादांचं काही लक्ष राहत नाही, ते तिकडे शेतात काम करता. अरे शरम वाटते का तुला थोडीशी?
मला का वाटायला पाहिजे शरम?
अरे तुला काय कमी करतो का मी? तुला मित्र का पाहिजे मग? हा
मित्र का पाहिजे का? मित्र मैत्रीण नसतात का? आणि काय बघितलं आणि तुम्हाला गरजच काय होती माझ्या फोनला हात लावायची?
अरे जेव्हा मी तुझी रेकॉर्डिंग ऐकली ना, माझं डोकं सुन्न झालंय. आता तुम्हाला बोलायला नको ना बरं का सोना.
काय ऐकलंय तुम्ही?
मी मी काय ऐकलं ते मी तुला सांगणार नाही. फर्स्ट अँड लास्ट वॉर्निंग तुला. याच्या पुढे जर तू मला बोलताना दिसली किंवा त्याचा कॉल जरी डायल केला तर माझं डोकं सटकून जाईल. हो, आणि राहायचं ना एकदम शिस्तीत राहायचं, व्यवस्थित, कळलं?
हम्म ठीक आहे
आणि हे बघ, तू सिरियसली घ्या गोष्टीला. मी तुला इतका मारील इतका मारील ना, डायरेक्ट तुझा हात पाय काढून ठेवील, मग मला बोलू नको. हो, प्रेमात जर ऐकलं तर ते मला योग्य राहील.
ठीक आहे, नाही करत कॉल वगैरे,
हम्म हा नाही करायचं म्हणजे नाही तर डायरेक्ट तुझा फोन तर जप्त करूनच घेईल मी.
नाहीच करणार. नाही नाही फोन.
हा आता दिलाय ना तुला फोन घेऊन दिलाय ना, चांगला फायदा घे.
हम्म
आणि आता मी चाललोय कामावरती, ठीक आहे ना? ऐक ऐकते ना तू प्रेमामध्ये?
हो
हा ठीक आहे. याच्यानंतर आहे ना, मी एवढंसं सुद्धा सहन करणार नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेव.
ठीक आहे.
कळतंय तुला?
हा.
हा एवढेच फक्त आता ध्यानात ठेव. वा रे वा.
माझ्यावर हात उचलतो का हा? ह्याची इतकी हिंमत. फक्त नवरा आहे माझ्यावर तर असं राज करतोय की सगळं ह्याच आहे. ह्याला मी बघते आता ना, माझ्या डोक्याच्या वरून पाणी चाललंय सगळं. हं. ह्याचं काहीतरी ना करावंच लागल.
काय झालंय काय मी तू लय चिडचिड करीत होती. काय ग?
काय झालं काय सांगू आता तुला मी, माझ्या ना डोक्याचा पूर्ण शॉर्ट झालंय.
अगं पण काय झालं एवढं चिडचिड करायला?
काय झालं? अरे माझ्या नवऱ्याने ना माझं पूर्ण डोकं खाल्ले.
हा
तुला माहिती आज तर त्यांनी मला मारलं सुद्धा.
का काय झालं नेमकं?
अरे त्यांनी पाहिलं आपल्या दोघांना बोलताना.
म्हणजे फोनवर बोलताना बघितलं
हो, आणि त्यांनी वाटतं रात्रीच माझा फोन चेक केला, त्यांनी आपल्या फोनचे रेकॉर्डिंग पण काढल्यात वाटतं. तो मला म्हणत होता आणि त्यांनी ना खूप आता माझ्या डोक्याच्या वर जायला लागलाय तो. मला म्हंटल तुला डायरेक्ट मारून टाकन जाता ते अशी बोलली बिललीस तर.
एवढं झालं?
अरे लय झालं, माझ्या हात पण उचलला त्यांनी, मला मारलंय सुद्धा.
मग आता
आता काय मला तर ना खूप राग यायला लागलाय त्याचा. मला ना काही समजत नाही काय करू त्याचं.
एक काम करू आपण ना, थोडे दिवस फोन बंद करू, मग होईल ना सगळं नीट.
हे बघ तुला मी आधीच सांगते, मला काय फोन बिन बंद करायचं नाही. आणि काय सगळं नीट होणाऱ्याची वाट पाहतोय तू?
अगं होईल आता, नवरा आहे शेवटी तो, रागवणारच ना.
नवरा मग काय डोक्यावर बसून घेऊ का? हा, मला हे काही कळणार नाही बरं का. तुला मी आधीच सांगते, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, तू माझ्यासाठी काय पण करू शकतोस ना?
हो.
हा मग काहीतरी कर आजच्याच.
अगं पण काय करू नेमकं मी?
हे बघ मी तुला सांगू शकत नाही, कारण की मी इतकं सगळं करून पाहिले ना, त्याला मी झोपेचं औषध दिलं, काय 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 मला मी तुला सांगू पण नाही शकत तेवढं मी त्याला केलंय, करणी केल्या, हे केलं, पण त्याला काहीच फरक नाही पडत.
हम्म हम्म
तो ना इतका शाणा आहे ना, लय शार्प डोक्याचा येतो.
बरं बघू काहीतरी करू प्लॅन आपण नंतर.
काहीतरी करू आणि नंतर नाही, जे करायचं ते आजच्या आज कर.
कधी आता?
हो आत्ताच.
अगं पण
मला माहित नाही तुला जमतंय की नाही.
थांब मी करतो, तू टेन्शन न घेऊ बरं.
हा
गणपत कुठे आहे तू? ये बर इकडं वावराकडे आमच्या. हा लवकर ये. हा अर्जंट आहे काम, लवकर ये. करायचं आहे ना आज? हा तू टेन्शन न घेऊ, मी बोलवलंय एका जणाला.
हा
हा बघू.
ठीक आहे. आणि जे करायचंय ना ते एकदाच संपलंच पाहिजे.
हा
माझ्या डोक्याला किटकिट नकोच आहे बाकीची.
हे बघ, तू निर्णय घेतलाय ना, तुला काय म्हणायचंय त्याला
हो
काय पण काय रे
मार. काय नाही, एक काम होतं, एक सुपारी द्यायची होती
कसलं? कोणाची?
ह्याच्या नवऱ्याची.
हिच्या नवऱ्याची?
हा तुझी तयारी आहे ना मनाची?
हो तयारी आहे.
बघा
आणि असं मारायचं त्याने उद्याचा दिवस बघितलाच नाही पाहिजे.
नाही नाही, आम्ही असं मारतो त्याचं काम तमामच होईल. फक्त पन्नास हजार रुपये लागतील.
हा
किती?
पन्नास हजार रुपये.
दिले.
ठीक आहे,
काम झाल्या झाल्या पैसे पाहिजे.
हा मी देतो पैसे, टेन्शन न घेऊ तू.
हां हां, तू आहे कसं पडलं काय बोलू माझ्या?
आणि हे बघ, मी सुद्धा मदत करतो तुला. हा मी राहतो सोबत. नाही नाही, तुला ओळखत नाही ना तिचा नवरा.
नाही ओळखत नाही.
हा मग मी घरी घेऊन जातो तुला.
हां
हा म्हणजे कसं तुला पण टेन्शन राहणार नाही.
चालेल.
जमल ना? काम झालं पाहिजे. आणि आणि हा आमच्या दोघांचं नाव नाही आलं पाहिजे बरं का, कारण तुला आम्ही पन्नास हजार रुपये देतोय, आमचं कुठं नाव आलं नाही पाहिजे.
हां, नाही नाही, येणारच नाही. पन्नास हजार
काय करायचं ते तुझं बघायचं तू.
नाही, पन्नास हजार घेऊन मी फरार होतो, महिनाभर येतच नाही इकडे.
हा तू तुपलं बघ.
हां, मी माझं तुमचं नाव येणार नाही, काही
हा हा
हो.
टेन्शन घेऊ नका. काम असं तमाम होईल ना, कोणालाच कळणार नाही, पोलिसाच्या बापाला कळणार नाही.
हम्म. जमल.
हम्म.
एक काम कर, तुझा घरी, आम्ही येतो थोड्या वेळाने.
हां,
पण शब्दाला पक्का राहा बर का.
तुला बोललो ना मी. आणि हे बघ, तू पण बदलू नको.
मी नाही बदलणार.
हा
आणि हो, जे करायचे ते आजच.
हो
म, तो आता बाहेर गेलाय, तो घरी येईन, त्याच्या आधी या तुम्ही.
हा ठीक आहे.
हा
हा तुझा घरी, हा मी येतो.
हो, चल बाय.
हा चल, आपण बाकीचा प्लॅन करू, कसं मारायचं काय करायचं.
लगेच जायचं का?
हा आणि जाऊ.
हां, लगेच लगेच जाऊ.
चल.
चल.
हिची काय आजकाल लय तयारी झाली, थाटमाट करून कुठं चालली काय आज? काय ग
हो, अ, कशी दिसते मी?
दिसते मग तू आता नटी दिसायला लागली. आता तुला काय आता तुला वाटत नाही का नवरा कसा गाबाळा वागतोय, तू निवड नटून थटून.
हो गबासा, तुमचं नेहमी राहत, कधी नव चांगले राहिले ना.
तो आहे ना, तो सोनीचं लग्न झाल्यापासून आहे ना तू आता लयच मोकळी झाली, लय मोकळी झाली.
तुम्हाला एक सांगू का, कोणती बी आई असो,
हा. बरं त्या पाहुणे फोन आलता का नव्हता?
कोणत्या
जावायचं
जावयाचा लेकीचा मला कायम फोन येत राहतो. बरी माय लेक एकदम आनंदात आहे.
सोन्या पिवळं झालं सोनीचं, जाऊ दे मग आपलं टेन्शन गेला
अहो तुम्हाला सांगते, कोणती बी आई असो किंवा बाप असो, लेकीचं चांगलं झालं का त्यांच्या जीवाचा घोरच मिटतो.
नाही ते जाऊ दे, जावई देव माणूस भेटला आपल्याला.
जावई बाबा बाबा बाबा, अहो सारखा मामी मामी करीत राहतो बिचारा.
त्या दिवशी ना
जावई नाही लेकही तो मावाला.
बघा, त्या दिवशी ना मी गेलो ना, म्हणून मामा मटण आणले चला घरी.
हा हा,
तीन ती बारी तिला म्हणायचा, ए मामाला कडे टाक, मामाला पीस पीस टाक, मा
सकाळी उठल्या उठल्या फोन येतो, फक्त कालपासून काय फोन नाही आला सोनीचा.
त्याच्या थाटातले कडे मला टाकले म्हणून मामा तुम्ही खा म्हणून, मामा तुम्ही खा.
हा ना, हा तुम्ही त्या दिवशी गेले तेव्हा का बाई.
हा
पण जाऊ द्या काही म्हणा, मा सुनीनी ना असं नशीब काढलं ना, पाहुणा असा दिसाय गोड, स्वभावही गोड.
हम्म. नाही नाही पाहुण्याच नाही एक नंबरचा भेटला आपल्याला,
हा पण जाऊ द्या मरू बाई.
डोकं बांधा चालणार पाहुणा नाही.
हा
चालू दे, सोनीचं नशीब चांगलं होतं आणि आपलं त्याच्यापेक्षा आपलं नशीब चांगलं असं जावं आपल्याला भेटलाय म्हणून.
सोनीचं नशीब चांगलं. हा पण मा नशीब खडतार ना,
तुझ्या नशिबाला काय झालं?
या असं वरकाड मागाळ्यात पडलं.
पण जावं तर चांगलं भेटलाय ना,
हा भेटला जावाई लय भारी
जावा देव माणूस भेटला, मग आपल्याला काय करायला लागत आहे? पण मी तुला काय कमी करी?
बाई.
या तो तो नशीब फुटकं, तो नशीब फुटकं, तुला काय कमी?
काय नाही सगळं आहे, पण या असं शेतकरी सदाई कष्ट करा सदाई कष्ट करा.
मग आता कष्टाशिवाय फळ आहे का?
पण जाऊ दे मग, माय ना लेकीच्या सुखात मा सुख आहे.
कष्ट करावंच लागत. काय तू आणि मा जावायमध्ये सुख आहे.
हा नाही जावाई चांगलंच आहे आपलं, नाव ठेवाय जागा नाही.
हम्म?
हम्म.
बरं गेल्यानंतर पाहुणा लय उठा ठेव करतो आपली.
हा बाई बाई त्या आंबारसाच्या टायमाला गेलो, किती आंबारस मला म्हण मामी प्या, चार वाटे आंबारस पेले,
<laughs> मला ते भजेच वाडी म्हण मामा भजे खा भजे खा भजे खा.
ते बी मिरचीचे.
भजे काय बनवले
आणि घरी आल्यावर तुम्हाला किती जुलाब झाले.
झाले, पण मग आता तरी मग ते मग त्यांना जावं सांगितलं, म्हण मामा मग दवाखान्यात येऊ का तुम्हाला न्यायला?
हा
म्हणलं काय नाही काय नाही जातो माही मी. बरं थोडं दुखायला आलं का जावं, आली गाडी दारात, थोडं दुखायला आलं
हा अहो जावाई म्हणजे देव माणूस आहे तो. बरं जाऊ द्या, मी काय म्हणते, मी आता चालले मा मैत्रिणी संग बर का, मला थोडा यायला उशीर होईल आणि मला पाचशे एक रुपये द्या.
आहेच. आणि लवकर ये, फोन पे टाकत जाय.
ये धुवायचंय ना,
हा धुई सगळ्या धुई फोन पे टाकत, त्याचा नंबर द्या मला.
फोन पे टाकत्या का?
हा होय
पार्लरवालीचा फोन नंबर देऊ का मग?
हाय मा का नंबर, तू रोज जाते ती त्या दिवशी नाही का त्या फोनवर मला फोन केला तो नंबर आहे माक.
हा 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 बया म्हणजे तिचा नंबर घेऊन ठेवला का तुम्ही?
तो तिच्या फोनवरून मला फोन नव्हता केला का?
परत कधी केला नाही तिला फोन?
नाही नाही परत काय कधी करू, पण नंबर आहे माझं, नाव टाकले पार्लरवाली.
हा तेच मग. बया तुम्ही तर लय हुशार झाले आता.
मग हा जाय जाय लवकर ये.
बरं मी जाऊ का, मला उशीर होत. हा बर बर.
तर सोनीचा फोन बिन जर आला ना म्हणा मी बाहेर आहे, तुझा पापा घरी.
हा अहो ती ना कामात असेल काही म्हणून कालपासून तिचा फोन नाही आला. नाही आला ना जाऊ दे ना, येऊ द्या संध्याकाळी निवांत तिला फोन.
आणि जावाय तीन ते बारा फोन लवकर जाऊ.
फोन
संध्याकाळी जेवलं खावलं का निवांत फोन करायचं, ते मोकळे राहते, ते कामावरून येतात नाही, ते कामाची गडबड ती गडबड मशीन चालत येते कंपनीमध्ये माहिती का?
मी नाही करीत फोन सारखा. हा मग कष्टाळू पाहुणे.
हा वय वय जाय लवकर.
बरं जाऊ का मग?
हा.
हम्म.
चला आता गावाला जायचं ठरलंय, पण गा एक मन म्हणतं गावाला जावा आणि एक मन म्हणतंय घरी एक तास आहे का सून मुलं आहे ना दोन दिवस बोलती नाही. मग काय झालं यांना तेच काय कळाना. जर मी जर घरी नसलं तर यांचे वाद होतील, तर त्यापेक्षा आहे ना गावाला जायचं मी कॅन्सल करतो आणि आता असं डायरेक्ट रिटर्न घरी जातो निघून. हां काही उपयोग नाही, जर झालं काही कमी जास्त तर परत घरी कोणी पाहायला नाही. महापूर एक तर लई रागाट आहे, हाणल्या मारल्याशिवाय राहणार नाही, त्याच्यापेक्षा ना घरीच जातो.
कुठे गेली काही दिसत नाही आहे. सोना,
काय हो?
काय केलं मग तू आज?
काय नाही, बसले होते बसले होते.
हम्म बसली होती का?
हम्म
दादा कुठे गेले?
ते गेलेत बाहेर दोन दिवसासाठी.
तुझं दादावर सुद्धा लक्ष नाही बरं का. तू ये ना या फक्त तुझ्या डोक्यात काय राहतं माहिती का, कसं तरी गरजेपासून लांब जायचं, कुठेतरी बाजूला जायचं आणि फोनवरती बस बघत बसायचं.
मग आता काय करू? तुम्ही बोलले मित्र मैत्रिणीसोबत नको बोलू, नाही बोलत मग फोन मध्ये तरी बघून द्या ना, का ते पण नाही बघ.
नाही नाही बोलत तू सुधारली
हा हा हो
एक दिवसात?
हो
हा, तुझ्या चेहऱ्याकडे तर बघून मला वाटत नाही काही पस्तावा झालाय तुला काही गोष्टीचा.
सुधरले.
हा
काय असं लिहू लिहून ठेवले का माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला कळणार आहे?
नाही, असं मला तुझं नजरेत सुद्धा तुझ्या दिसत नाही की तुला काही पस्तावा झाला काही गोष्टीचा का काय झालं म्हणून, काहीच वाटत नाही डायरेक्ट.
हा मग तुम्ही सांगितलं मी ऐकलं ना, नाही ऐकलं थोडीच आहे.
नाही फक्त इकडनं ऐकलं ना, असं इकडनं काढून टाकलं तू. तू नाही नाही तुला कसा का नवरा वगैरे काही कळतं का, प्रेम वगैरे कळतं का?
मग काय करायचं? नाही ना, नाही कळत. शिकवता का?
हा, डोकं डोकं लावते का? डोकं लावते तुम्हाला? तुला मी सांगितलंय बरं का, सुधार तू अजून पण, अजून पण सुधार तू.
तुम्हाला पण मी सांगितलंय.
तू नाही बोलली ना मैत्र मैत्रिणी, दाखव फोन, दाखव.
मी का दाखवू माझा?
नाही दाखव ना फोन, दाखव ना तू फोन दाखव.
नाही दाखवणार मी.
हं?
नाही आओ, नाही दाखवणार मी.
तुला फोन दाखवायचा का नाही? दाखव.
मी बोलले ना नाही बोलत म्हणून मी सोडा ना.
बोलले ना, बोलली नाही?
आ!
कोण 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 आहे?
गेला गेला.
बरं झालं मुर्द्या मेला.
सभा हे सभा सभा, अरे काय झालं? हा अरे बापरे, सुनबा अगं काय केले?
न- नाही नाही मी काय नाही केलं.
अगं काय केले? काय नाही केलं? मग कोण होते?
मला नाही माहिती कोण होत ते. म- मी नाही ओळखत त्यांना कोण होत.
तेव्हा मी सगळं ऐकले. हा येता येता सगळं ऐकले तुम्हाला मेला नाही पा. हा
नाही नाही मी नव्हते, मी नाही बोलले काहीच. मी वाचवत होते उलट त्यांना.
अरे तो बाप पोराला मारलं काय? हा
नाही अन- मी नाही मारलं.
मग ते काय दुश्मन होते का त्याच्यावाले? हा मग ते कसे काय आले डायरेक्ट घरात?
हा मला नाही माहिती कसे आले, मी काहीच नाही केलं, मी वाचवलं त्यांना.
ए साबो, ए साबा, अरे उठ रे बाबा. ए हा अरे काय करा बा आता हे हा अरे याच्याकरता मी गावाला नाही गेलो, मला माहितीच होतं काय होतंय काय नाही घरी बोल नवरा बायकोचं. हा तेव्हा तुम्ही महापुरीला फोन करून बोलू घेतो.
अहो नको, अहो काय नाही झालं, दवाखान्यात नेऊ ना आपण.
आता
आ-
अगं श्वास निघून राहिला पोराचा, पोर जाग्यावर गेले मग ती काय करते? हा का डोकं लावलं का आता माशी?
अहो नका करू फोन. ऐका ना, नका ना करू. मी
अगं महापुरीला फोन करून राहिले.
हा म-
हॅलो दीदी, अगं लवकर ये ग, घरी लय वा अवघड झालंय. हा आपला सभाभाव गेला ना. हा लवकर ये घरी, लवकर ये ग बाई. आता काय करू काय सांगू तुला, वेळ आल्यावर कळलं, आता लवकर ये.
अ,
थांबा तुम्ही तो बापाला सुद्धा फोन करतो.
नको नको त्यांना नाही, नको त्यांना नको प्लीज.
नाही बाय सुन बाई,
अहो मी काहीच नाही केलं.
आगाय नको आल्या. हा हे बाबा आता काय झालं?
अ,
हा तेव्हा तुम्ही तो बापाला फोन करतो आता. नाही हा
नको नको नको, अहो खरंच मेलेत काही आहे. अहो अहो काय झालं, उठा ना. अहो, अहो, उठा ना, काय झालं तुम्हाला?
बस बस नको रडू, नको डोक करू.
नशीब फुटलं.
हा हॅलो ये बा, ये बा, तुम्ही लवकर घरी या हो.
अहो उठा ना, उठा ना. अहो अहो
हा लवकर या, लवकर या.
ओ ऐका ना, मी काय बोलते.
ये बाईला आला. अहो जावई गेले ना तुमचे, आता काय सांगावं आता, कुठं पहा बा पोराला. लवकर या हो, लवकर या. हा या लवकर या.
ओ उठा ना. अहो अहो नाही ते झोपलेत.
बाजार हे नाटके सोडू दे आता, मी सगळं ऐकले सगळं पाहिले.
अहो नाही नाही, मी नाही काय केलं हो, खरंच नाही केलं मी काय.
हा तो काय केलं? जर मी नसतं आलं तर महापोरचा कुठेतरी साईडला सुद्धा टाकू दिला असतं. हा
नाही नाही, अहो उठा ना.
हे नाटके बंद कर आता.
अहो
समोर
अहो उठा ना.
अगं पाय ना आपला सभा, सभा पाय ग.
अहो.
काय झालं रे? ए दादा, काय झालं रे? बोल ना. काय झालं? काय केलं दादा? काय झालं दादाला? काय मारे? उठणार रे बाबा, ए बाबा उठणार रे.
ओ उठा ना.
काय केलं ग तुम्ही? काय केलं? कोण होत दादा?
अगं काय झालं तुला सांगत आई तावडे, मी काय होतं ऐकलं, मी गावाला चाललो होतं ग, आणि दोन दिवस बोलत होते नवरा बायको.
उठणार रे दादा. तिने काय केलं माझ्या दादाला?
नाही नाही नाही, मी काय
अरे
काय केलं?
अहो काय नाही केलं मी.
काय झालं तावडे?
दादा उठणार रे.
जाऊ दे, ऐक ना, दोघ जण होते, दोघ जण, त्याने याच्या असा गळा दाब मारलाय, ही होती इड.
नाही नाही नाही, मी नव्हती, मी नव्हती.
कुत्रीने काय केलं?
नाही नाही, मी नव्हती.
अरे मी त्याला घरात गेलो, त्याने मला याच्यावर लोटलं, पळून गेले.
मी माझ्या बापाची बी कदर नाही का ग? म्हणजे मारे कारी का?
ए साबा, ए साबा,
दादा उठ रे. काय झालं या कुत्रीने? काय केलं काय नाही. अगं राम, तुला नांदायचं नव्हतं तर निघून जायचं ना ग. जीव घ्यायचा ग तू एवढी इथली होती का? हं? फार जीव घ्यायची माणसांची. अगं राम, तुला काय आहे का? चाल चाल जगता जीव गेला ग.
अहो नाही हो, मी काय नाही केलं. उठा ना.
काय नाही केलं.
तू नाटकेपणा करू नको, तुला सांगतोय. हा, तो आज करायला दिसतंय हे कार्ड.
अहो माझं नवरा आहे तो, मी कसं काय करू? माझ्या नवऱ्यासोबत असं माझं सौभाग्य आहे ते, मी असं कसं वागल?
माझा बाप खोटं बोलत का मा?
अहो खोटं बोलताय ते.
तू खोटारडी आहे.
अहो मी काहीच नाही केलं. अहो, उठा ना हो.
आता कसा उठल गेला, आता का रे उठल तो?
उठ रे दादा, उठ ना.
तर कसं जगात तोंड दाखवायचं एकच वारी केलीचा.
अगं तुला लाज आहे का? तुझ्या आई बापाने शिकवून दिली होती का तुला? हा?
अहो
तू जायचं होतं ना, काशी करायची होती ना तिकडं. हा?
अहो पण माझं खरंच त्यांच्यावर प्रेम होत.
अगं तुझं हे प्रेम होतं का? माझा बाप काय खोटं बोललं? कोणते माणसं आणले होते? कोणते माणसं आणले होते? दादाला मारायला. तुझ्या आई बापाला फोन करा.
तू केला पोर केला केला त्या बाड कावाले सुद्धा पोर केला, बाड कावाला पोर केला आज येते.
ए दादा उठणार रे बाबा, उठणार रे. अरे आजच्यासाठी तरी उठ रे.
अरे साबा,
अरे तुझा बाप मारायला लागलाय.
काय झालं सोनी?
काय झालं जावई बापूला?
अरे अटक
घात केला? किती घात केला?
आता काय
अहो काय झालं? काय बोलू राहिले?
थांबा थांबा, ये थांबा थांबा.
नाही उठतो माझा दादा. हिने मारे करी घातले.
आई नाही, मी तसं काय नाही केलं.
पोरीने चांगलं नाही केलं, पोरीने दोन माणसं आणले घरात, मी स्वतः डोळ्याने पाहिले हो, दोघा जरा दाबून मारला हो.
माझा दादा, माझ्या दादाने गळा दाबून हिने कोण होता तो?
याला याला असं दाबलं हो, एकानं एकानं खाली पाडलं.
केलं तू?
सोने काय केलंय सोने तुला?
सोने, अगं बोल, काय केलं?
हा
काय केलं तू?
किती सोन्याची लोक हो बाप
बोल, काय केलं? हे काय काय हे खरंय का? काय केलं तो जावई बापाला? काय केलं जावई बापाला?
अगं तुला जायचं होतं तर अशी जायची ना माझ्या भावाच्या जीवावर.
उठली का तू?
सांग पटकन काय झालं,
जाऊ दे, जाऊ दे, थोडं शांतता घ्या, शांतता घ्या. सोने खरं खरं काय सांग.
सांग लवकर.
मला लय त्रास देत होते ते.
हा का? मग तू घरी निघून यायचं ना आपल्या, तुला सण नव्हतं होत.
तरी मला बोलला होता फोनवर, हिचं काहीतरी चालू आहे, हिचं काहीतरी चालू आहे. मी म्हणायची जाऊ दे जाऊ दे. मला सगळं सांगितलं होतं हिचं कोणाशी लफडं आहे ते सगळं कळालं होतं.
त्रास देत होता म्हणून तू काय केलं, काय केलं?
अहो तुमच्या पोरीचं लफडं होतं, लफडं होतं.
अगं तुला लाज नाही वाटली का हे सगळं करताना? कुतारडे, हे संस्कार केले का तुझ्या आम्ही? अगं किती माझा जावई सोन्यासारखा होता बाई.
बस झालं कौतुक, आता लय कौतुक झालं.
बर बरं बरं मी काय होतो, काय हो, तुम्ही पोलीस स्टेशनला फोन केला का?
आपण हे केस केलं ते.
जवाई बापू उठा ना, काय करू आता?
शांते, अय शांते, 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 शांते.
बस झालं, बस झालं, हे कौतुकाचं रडणं. हा हा आमचं गेलं,
अहो माझा जावई लय गोड होता ना.
अगं आता काय सांगायचं, जावासारखा नंबर एकचा माणूस नव्हता.
आमचं गेलं आणि जग बुडालं.
हा बरोबर.
हे कौतुक काय तुम्हाला पाच मिनिटं रडशाल.
तिने मारलं.
म्हणायची तुला लाज वाटू राहिली ना मला आता. अगं असा निर्णय घेतला.
बरं मी काय होतो, शांती शांती, आता हाणून मारून काय तो काही जिवंत होणार आहे का?
अहो पण या कुत्रीने आपल्याला सांगायचं ना, तुला काय त्रास होत होता, घरी का नाही आली, आपण काहीतरी निर्णय घेतला असताना काय केलं हे?
मी काय होतो,
अहो तिला काही त्रास नव्हता, तिचं लफडं होतं. मला फोन केला होता एकदा त्यांनी.
लफड.
हा, बाहेर काहीतरी त्या पोरांनी आता दोन पोरांना मारेकरी घातले, तो कुत्तेच असतील ते.
अगं सोन्यासारखा नवरा वाटा ग, आणि कधी लफड करायला शिकलो.
शांती शांती, आता मारून तू काही जिवंत होणार तू?
ये बा, मी अजून काही पोलीस स्टेशनला फोन करेल, काय करायचं बोला पटक्यात.
ब- नाही पोलीस, नको नको
हिला पोलीस स्टेशन नाही नाही
मी सोडणार नाही आता तुम्हाला तिघायला पण.
नको नको नको, मला माफ करा, मा- मला पोलीस स्टेशन मध्ये नाही जायचंय.
ये ये बा, ज्याच्या भोगते भोगीन.
हा.
या बा येई बा, तुम्हाला सांगते, माझी मुलगी चुकली ना, तिची शिक्षा तिला द्या. आम्ही एक आई बाप जरी असलो ना तरी आम्ही सांगतोय, आम्ही तिला पदराखाली घालणार नाही.
आम
तुम्हाला जी शिक्षा द्यायची ती तुम्ही तिला द्या.
नाही, आम्ही देऊ
आई नाही, आई आई नाही
आई आई नाही म्हणायची मला, आई नाही म्हणायचं.
जे जे पोलिसांनी शिक्षा दिली ना त्याच्यापेक्षा वरची शिक्षा द्यावा आम्ही द्यायला आमच्या पुरेला.
नाही, मी खरंच चुकलं, मी पाय पडते सगळ्यांच्या.
चुकली ना त्यांना पुढे सांग.
चल करू पोलीस स्टेशनला फोन.
अगं तुला नाही माहित होत, पण माझ्या भावाचा जीव नव्हता घ्यायचा ग.
हा करा.
तू निघून गेली असती तरी झालं.
आके आके थांब, मी पोलीस स्टेशनला फोन करतो.
नको नको बाबा, प्लीज नका ना लावू.
अरे असं देव माणूस जावं भेटला होता आम्हाला, तो काय करून बसली तुझी?
जायते घराकडं, निघ निघ तू.
नाही नाही, आम आम्ही नाही घरात घेणार तिला, आम्ही नाही आमच्या घरात घेणार.
पोलीस स्टेशन चला
नको.
तुला काय सांगायचं पोलिसांनी पुढे सांग, आम्हा पुढं काही बोलूच नको आता तू.
आई म- म-
आई म्हणायचं नाही. अगं तू लेक म्हणायच्या लायकीची नाही, मला लाज वाटते तुझी. सोन्यासारखा नवरा पाहून दिला आणि तू काय शेण खाल्लं, कोणा संग प्रेम केलं.
हॅलो आके, आता पोलीस स्टेशनला फोन करतो.
करा खा, हिला चांगली आदल घडू द्या.
हॅलो पोलीस स्टेशन, अचानकवाडीवर बाबराव बोलतोय. हो मग आता काय सांगू तुम्हाला आता, ते मग तुम्ही आता तिकडून काय रडत आहे? अहो मा मुलाला मारून टाकलं हो, आता काय सांगू. हा सूनबाईला मग आता काय सांगा, त्या दोन दोन मारेकरी आणले होते, गळा दाबून मारलं हो. हो लवकर या, तिच्या आई बापा येईल इथं चौकशी, लवकर या, डेड बॉडी क्वार्टर्स पडेल अजून. हा अर्धा तास येशाल का? बरं बरं या लवकर, येऊ राहिले आके.
बरोबर. आणि हिला जाऊ द्या, हिला जाऊ द्या, हिला राहू द्या.
नका ना बोलू, मी केली ना माझी चूक.
अगं काय तू काय चूक करते आता? का माझा भाऊ परत येणार आहे का? तुझी चुकी काय सांगती?
अहो पण मी केली ना चूक मान्य माझी, सॉरी बोलते ना.
आता आहे ना ये बा, तुम्ही काय रडू नका, तिच्या कर्माची फळं ती भोगीन.
अहो अहो ती पळ बोगी, ती माझ्या आजा करी, पण बाबा पोरग गेला आयुष्यातून, माझ्या आजा
ते
आमच्या येणार आहे का?
करायचा गेला निघून.
माझ्या आजाचा विषय घ्या, विषय सोडून द्या. ती का ते जेलमध्ये माझ्या आजा करणार आहे का? शांती
अहो ती कवा कोयना बाहेर येईल, तुम्हीच बाहेर काढशाल तिला.
नाही काढणार, आम्ही नाही काढणार. शांत शांत
नाही काढणार आम्ही. अशा नीच पुरीला आम्ही पाठिंबा नाही देणार.
येला आपल्या घरात प्रवेश नाही, हिच्याकरता आपल्या घराचे दारे बंद आहे. तुला कुठे जायचं तिकडे जायचं या पद्धतीनं.
मला आहे ना पोर झालीच नाही असं मी समजन.
हाय, असं नको बोलू.
नाही रडून नाटकं करायचे नाही, जिरवायचं नाही. अगं तू एवढी नीच पातळीला जाशील ना असं वाटलं नव्हतं.
तुला
आम्ही तुझ्यावर चांगले संस्कार केले, असे नाही केले, समजलं का? अगं जावई तो नवरा म्हणजे देव राहतो. तू काय करून बसली, तुला आता तुझे डोळे उघडतील. आता तुला आई भेटणार नाही ना बाप भेटणार ना नवरा भेटणार.
बाया
तू आता अशीच सडत पडशील, आलं
बाया
जाय का तो यार सांभाळील ना तिला.
का?
माझा भाऊ चांगला सांभाळीत होता, सगळी हाऊस करीत होता.
बाया वाड्याला गरक्या घालता का सात पिढ्याला सात वेळा मला हात नावर भेट होती, तो ते याच याच्यामध्ये तो संपून टाकलाय तो.
खरंच चुकले मी, असं नव्हतं करायला पाहिजे.
घ्या हिला बाहेर, नको माझ्या भावाजवळ पण नको तू इथं.
अहो, नको ना असं करू.
येऊ पण नको तू. नाही त्याला हात पण नाही लावायचा नाही तू. तू त्या हाताने मारलं, तुझ्या हाताने नको लावू.
चला ये बघ, चला चला.
नाही तुझे. निघ तू.
मला शेवट ना.
नाही काही नाही तुला शेवट, तुला शेवटचा बी नको.
अरे अरे ते साहेब आले, ते काय बोलायचे ते बोलते ना, आपण चला बाहेर.
हं? तू निघ, निघ तू.
चल.
काही चांगले हात नाही तुझे. चल निघ, निघ तू जाय, चल.
अहो.
माझा भाऊ गेला ग बाई. हिला घरातून निघ बरं का, तू येऊ नका आता इथं. निघ तू, निघ तू, निघ. पाहायचं पण नाही, तू निघ.
नमस्कार मंडळी, आम्ही जो हा व्हिडिओ दाखवला हा आम्ही खास करून जनजागृतीसाठी बनवलाय. हा व्हिडिओ बघून तुम्ही असं करू नका असं आमचं म्हणणं आहे. म्हणजे जे समाजात घडतंय ते घडू नये म्हणून हा व्हिडिओ बनवला गेलेला आहे. तर कृपया करून कुणी पण त्याचा उलट अर्थ लावू नये.
कोणतेही आईबाप आपल्या मुलीचं वाईट करत नाही, त्याच्यासाठी ते चांगलंच बघून देतात, चांगलंच करतात. फक्त मुलींना एकच सांगणं आहे, आई वडील जे करताय तुमच्या सुखासाठी करताय, तर तुम्ही आई वडिलांच्या नावाला कलंक लावू नका आणि कोणाचं आयुष्य बरबाद होईल असं करू नका, हेच सर्वांना माझी सांगणं आहे.
बघा मित्रांनो, आम्ही हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला आहे की आजकालच्या मुली आहे ना, त्यांचे बाहेर लफडे असतात आणि मग आई वडील त्यांचं एवढं कल्याण करून देता तरी ते काहीतरी मित्राचं ऐकून नवऱ्याचा घात करत्या. हे कुठंतरी थांबावं म्हणून हा व्हिडिओ आम्ही काढलाय. आणि प्रत्येक मुलीनी ना सावित्रीचं हे केलं पाहिजे नाही का, तिचे गुण घेतले पाहिजे. जसं बघा सावित्रीनी यमाकडून आपल्या पतीचे प्राण परत मागितले, त्याला दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजे. ते गाणं नाही का, कथा सावित्रीची हो ऐकावी अन पावन व्हावं बाई, अशी एका सतीची थोर पुण्याई, सतीची पुण्याई. प्रत्येक मुलीने हा विचार केला पाहिजे का आपल्या नवऱ्याला खूप आयुष्य मिळालं पाहिजे आणि कोणाच्याही मित्राच्या सांगण्यावरून हे झालं नाही पाहिजे, हीच आमची विनंती आहे. आणि हे आमच्या व्हिडिओतच नाही, प्रत्येक गावागावात प्रत्येक घराघरात मुलींनी हा विचार केला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवलाय. तर तुम्ही तो व्हिडिओ चांगल्या प्रकारे बघा आणि शेअर पण करा. धन्यवाद.
धन्यवाद.